मंडळी, आमच्याकडे एक दत्तूभाऊ आहेत आणि त्यांना काकडीचा नाद आहे. काकडी खायचे म्हटलं की दत्ताभाऊ हजर. तर दत्ताभाऊ असंच आम्ही प्रवास करते वेळेस एक वेळेस एक किलो काकडीची खरेदी केली आणि थोड्या वेळाच्या नंतर आम्ही काकडी खायला सुरुवात केली. दत्ताभाऊने पहिला घास घेताच शिवा घालायला सुरुवात केली. आम्ही पण काकडी खाऊन बघितली तर काकडी जे आहे ते चवीला एकदम कडूजर होते. असाच अनुभव तुमच्यासोबत पण बरेच वेळेस आला असेल. मग प्रश्न पडतो की काकडी जी आहे ही कडू का लागते? शेतकरी जे आहे ते खूप मेहनतीनं पीक पिकवतो, काकडीची सेम साईज कलर येतो आणि काकडीची चव जी आहे ती एकदम कडूजर लागते. तर असं का घडतं, त्याच्या मागलचे काय कारणं आहेत आणि त्याच्यावर काय उपाययोजना आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे याचे कारण काय, कडू लागण्यामागलचे कारण काय. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आपण जे काकडीची जी तोडणी आहे ती जर उशिरा जर केली, काकडीचा जो ठराविक कालावधी आहे तोडणीचा त्याला जर आपण जर डिले केलं तर काकडीचा जे फळ आहे, काकडी फळामध्ये जे आहे ते एक केमिकल तयार होतं. त्या केमिकलचं नाव आहे क्युकरबिटासिन. तर हे केमिकल ज्यावेळेस काकडीमध्ये तयार होतं आणि ती जर काकडी आपण खाल्ली तर ती कडू लागते. नंबर दोनची जी गोष्ट आहे ती म्हणजे फळ धरण्याच्या अवस्थेमध्ये पिकाला जर योग्य पाणी पुरवठा झाला नाही आणि माती जर कोरडी पडली आणि त्यानंतर अचानक जर आपण पाणी दिलं तर एक कडवटपणा जो आहे तो काकडीमध्ये येतो. त्यानंतर नंबर तीनची जी गोष्ट आहे ती म्हणजे नॉर्मल वातावरणामध्ये अचानक जर तापमानाची जर वाढ झाली तर त्यामुळे सुद्धा जे आहे ते कडूपणाचे जे जीन्स असतात काकडीमध्ये ते क्रिएट होतात, ॲक्टिवेट होतात आणि त्याच्यामुळे जे आहे ती काकडी जी आहे ती कडू लागायला सुरुवात होते. त्यानंतर महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे फूल आणि फळ धरण्याच्या अवस्थेमध्ये नायट्रोजन खताचा जर एक्सेस वापर झाला, अतिवापर जर झाला तर हे कडूपणा जो आहे तो काकडीमध्ये येतो. आता याचे जे उपाययोजना आहेत ते काय आहेत, तर जे पाणी देण्याचं जे ठराविक इंटरवल आहे तर ते ठराविक कालावधी ठरवा, त्या अंतराने जे आहे ते पाणी द्या. जमिनीमध्ये मॉइश्चर जे आहे ते टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट जी आहे ती मल्चिंग पेपरवर जर काकडी लावली तर हे जे गोष्ट जी आहे ती कमी प्रमाणामध्ये घडते, त्याच्यामुळं मॉइश्चर लेवल टिकून असतं, त्याच्यामुळे मल्चिंग पेपरचा वापर करायला सुरुवात करा. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे फूल आणि फळ अवस्थेमध्ये नत्रयुक्त खताचा जो आहे तो कमीत कमी वापर करा. त्यानंतरची अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे योग्य कालावधीमध्ये आणि योग्य साईजमध्ये जी आहे काकडीची जी आहे ती तोडणी करा. तर मंडळी, हे होतं एकंदरीत पद्धतीने काकडी जी आहे ती कडू का लागते. मंडळी, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचं काम जर तुम्हाला चांगलं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमची जे काही प्रतिक्रिया असेल किंवा तुम्हाला इतर विषयावर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला बिलकुल विसरू नका.